तुमची आत्मशक्ती कमी पडते. तुम्ही एक सर्वसाधारण व्यक्ती दिसत आहात. तुमच्याकडे तेज नाही आहे, आकर्षण शक्ती नाही आहे, मग हे होणार कसं? तर त्यासाठी शरीरासाठी काही वेळ तुम्हाला रोज द्यावा लागणार आहे, संकल्प करावा लागणार आहे, रोज योगासने व्यायाम करावा लागणार आहे, दीर्घ श्वास घ्यावा लागणार आहे. ह्याच्यामुळे मानसिकता जबरदस्त होते, प्रखर होते. नामस्मरण ज्याच्यामुळे ईश्वर जळी स्थळी काष्टी पाषाणी आहे. असत्याचा तुम्ही त्याग कराल, सत्याच्या पाठीमागे राहाल, यामुळे ईश्वरी शक्तीचं तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होणार आहे. तुमच्यामुळे वागण्यात बोलण्यात जे प्रामाणिकपणा येणार आहे त्याच्यामुळे तुम्ही आतून एक असे निघणार आहेत, जसे आपण म्हणतो ना राखेतून फिनिक्स पक्षी निघतो तसा ॲटोमॅटिकली तुमच्याकडे सर्व गुण येणार आहेत. समोरचा व्यक्ती तुमच्याकडे असा खेचला जाणार आकर्षण शक्तीने, त्याच्याशी म्हणजे त्याला असं वाटेल की याच्याशी आपण संपर्क साधला पाहिजे, या व्यक्तीमध्ये विशेष काहीतरी गुण आहेत. तर यासाठी थोडासा तरी तुम्ही वेळ दिला पाहिजे शरीरासाठी, स्वतःसाठी, आपल्यासाठी, तेव्हाच हे तेज निर्माण होणार. बघा, प्रयत्न करून बघा. बस.